भाऊच्या धक्क्यावरती रितेश सरांनी घेतली अभिजीत सावंतची चांगलीच शाळा. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अभिजीत सावंतची चांगलीच शाळा रितेश सरांनी घेतल्याचं पाहायला मिळालं आहे. तर काय बोलले नेमकं त्या अभिजीतला हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भाऊंच्या धक्क्याला सुरुवात झाली असून रितेश सरांनी जान्हवीनंतर आता अभिजीत सावंतची शाळा घेतलेली पाहायला मिळाली आहे. अभिजीतला ओरडताना रितेश सर असं म्हणाले की अभिजीत, तुम्ही पलटी मास्टर निघाले. आपल्या ग्रुपशी वाकडं आणि निक्कीशी चांगलं वागता तुम्ही. नाही म्हणजे तुम्ही निक्कीला घाबरता का? निक्की समोर आली की तुम्ही काहीच बोलत नाही. ज्या वेळेस निक्की तुमच्याकडे येते त्यावेळेस तुम्ही तुमच्या ग्रुपशी पण पलटी मारता. तुम्ही अंकिता आर्याला नाही तसलं बोलता, पण निक्कीला तुम्ही काहीही बोलत नाही. निक्की जे बोलेल तसं तुम्ही ऐकता आणि निक्कीसाठी तुम्ही तुमच्या ग्रुपच्या देखील विरोधात जाता. डबल ढोलकी गेम दिसतोय तुमचा अभिजित, असं म्हणत रितेश सरांनी अभिजितची चांगलीच कान उघडणी केल्याचं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया होत्या की अभिजीत सावंतची देखील यावरनं शाळा घेतली पाहिजे आणि त्यावरूनच रितेश सरांनी अभिजीत सावंतची शाळा घेतल्यामुळं प्रेक्षक आता प्रचंड खुश होणार आहेत. तर अभिजीतची शाळा घेतल्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच भाऊंच्या धक्क्याच्या सर्व अपडेट्स सर्वात आधी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससोबत. धन्यवाद.